महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य सुंदर ते कोकण. हो बघा काय फेमस झाला हा गजर. कैलासवासी काशीराम परब यांना ही मानववंदना म्हणून हा गजर सादर करतोय. महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य सुंदर ते कोकण, या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण, या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण, या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण. महाराष्ट्रामध्ये हो सुंदर ते कोकण, या कोकणात. महाड चिपळूण संगमेश्वर, पुढे लांजा गुहागर, पुढे लांजा राजापूर. हो महाड चिपळूण संगमेश्वर, पुढे लांजा राजापूर, राजापूर पर्यंत सत्यानाश रोडचं झालेलो हा. बरोबरच म्हणते असा ना, या गजराच्या माध्यमातून सांगतोय. अक्षरशः गावाला जाताना नाकी म्हणजे 20-20 तास या कोकण रोडमध्ये आपण अडकलेलो आहे. मी स्वतः गाडी स्वतःची घेऊन गेलो, पालीमार्गे गेलो म्हणून वाचलो, म्हणजे एक 12-14 तासामध्ये पोचलोय. पण काही काही ठिकाणी एवढी कंडिशन बेकार आहे रायगड ठिकाणी. या मुख्यमंत्र्यांना किंवा ह्या लोकांना माझी एकच विनंती आहे की आपण ह्या करावा. म्हणून या गजराच्या माध्यमातून खरोखर त्यावेळी काशीराम परबुवानी म्हटले म्हणून म्हणतोय बघा. महाड चिपळूण संगमेश्वर, पुढे लांजा राजापूर, दापोली खेड रत्नागिरी, दापोली खेड गुहागर, रत्नागिरी जिल्ह्यावर. गणेश पूजेची लक्ष वेधती शक्ती पुराणातून. हो गणपतीला बघा चिपळूणपर्यंत गेला तर शक्ती तुरे वायंगणकर बुवानी साहेबांनी बोललेले की आम्हाला या ठिकाणी शक्ती तुरा पण द्या, पण शक्य झाला नाहीये, कारण सर्वच मंडळ या ठिकाणी गावी असतात. आम्ही आपल्या असो बुवांसारखे असत मुंबईत पण काढूचे लागतात. काय अशी मंडळ असतात त्यांना भजन द्यावं लागतं, सेवा द्यावी लागते. म्हणून म्हणतोय बघा. गणेश पूजेची लक्ष वेधती शक्ती पुराणातून, गणेश पूजेची लक्ष वेधती.
शक्ती पुराणातून या कोकणात. महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य सुंदर ते कोकण.